बातमी Latur च्या निलंग्यातून. निलंग्यामध्ये बीएसएनएलच्या टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन करण्यात आलंय. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. शिवसेना ठाकरे पक्ष आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते टॉवरवर चढले. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावेत या मागणीसाठी Latur च्या Nilanga येथे शिवसेना ठाकरे पक्ष आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते बीएसएनएलच्या टॉवरवर चढून आंदोलन करतायत. Nilanga शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकातील बीएसएनएलच्या टॉवरवर चढून 5 जणांनी शोले स्टाईल आंदोलन सुरू केलंय. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करण्याच्या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात येत आहे. यामध्ये शिवसेना ठाकरे पक्ष आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते हे टॉवरवर चढलेत. आपण या दृश्यामध्ये पाहू शकतोय, टॉवरवर चढून हे आंदोलन करत आहेत. सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करावं या मागणीसाठी Latur च्या Nilanga येथे शिवसेना ठाकरे पक्ष आणि छावा संघटनेचे कार्यकर्ते बीएसएनएलच्या टॉवरवर चढलेत आणि टॉवरवर चढून ते आंदोलन करतायत. Nilanga शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकामधील बीएसएनएलच्या टॉवरवर चढून 5 जण हे शोले स्टाईल आंदोलन करतायत.
अचानक 2-3 दिवस झालं सोयाबीनचं पोर्टल बंद करून शेतकऱ्यांना अचानक हिणवण्याचं काम हे सरकार करत आहे. पण एवढ्यावरती अचानक बंद करून गेली 8 दिवस झालं आपला शेतकरी राजा पोर्टलच्या बाहेर, खरेदी केंद्राच्या बाहेर उभा टाकून आहे. शासन याच्याकडे लक्ष देत नाही. पण एवढी विनंती आहे की प्रशासनाने जोपर्यंत पोर्टल सुरू होणार नाही, शेतकऱ्याचं सोयाबीन खरेदी होणार नाही, तोपर्यंत आम्ही गेली 2 तास झाले आम्ही या टावरवरती चढलेलो आहोत.
जय महाराष्ट्र, थेट अचूक बिनधास्त.